Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोकरे हाऊस व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर काल होती आमची ॲनिव्हर्सरी आणि ह्यांचा बड्डे पण होता. तर हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर लास्टपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर काल काय काय घडलं आणि आम्ही कुठे कुठे गेलो होतो, काय काय केलं ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर नक्की हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चला. हाय फ्रेंड्स, तर सगळ्यात आधी thank you so much. तर सगळ्यांनी भरभरून विश केल्याबद्दल आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद दिल्याबद्दल. काल ह्यांचा बड्डे आणि आमची ॲनिव्हर्सरी होती 5वी. तर खरंच thank you so much. आणि एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती म्हणजे काल होती आमची ॲनिव्हर्सरी. तर काल आमची ॲनिव्हर्सरी होती आणि त्याच्यानंतर मग त्यांनी माझ्यासाठी ॲनिव्हर्सरीला gift म्हणून घेतला होता ड्रेस छान असा, आणि तो मला वेअर करायचा होता. पण काय झालं, मी ना ते स्टिचिंग करायला दिला होता. तर मी घ्यायला गेले त्यांच्याकडे, तर त्यांनी टाळा मारून ते कुठेतरी बाहेर गेल्या होत्या, तर मला काय तो त्या टायमाला काय ड्रेस घालायला भेटला नाही. तर खरंच सॉरी त्यांना पण, त्यांचा मूड ऑफ झाला होता. तर माझा एक मला जो आवडतो तो मी ड्रेस काल घातला होता. ते एक झालं माझ्यासोबत वाईट, मला तो ड्रेस घालायला भेटला नाही. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी की घरामध्ये मोबाईल पकडणार कोणीच नाही की ज्यांना नीटनेटकं कसा कॅमेरा पकडता येईल. तर त्यांचं औषण वगैरे केलं आईंनी आणि आम्ही माझं पण केलं त्याच्यासोबत. तर मी सासऱ्यांना सांगितलं होतं कॅमेरा पकडायला, तर त्यांनी पकडला, पण व्हिडिओ काय चालू नव्हता. तर तो शूट काय आला नाही मोबाईलमध्ये, तर तो तुमच्यासोबत मी शेअर करू नाही शकत. आणि thank you so much माझ्या बहिणीला लाडक्या, की तिने खूप छान असं surprise दिलं. केक ऑर्डर केला होता आणि मला माहिती नव्हतं की काय येणार आहे, पण ती मला बोलत होती की काहीतरी येणार आहे बघ म्हणून. तर खूप छान असा केक होता आणि चॉकलेट मला खूप आवडतं, तर चॉकलेट केक होता, खूप छान लागला. तर thank you so much. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर मी त्यांना घेतली वॉच. ती वॉच त्यांनी घालून, म्हणजे ते काही गडबडीत तो पण व्हिडिओ राहिला, ते तसेच घालून गेले वॉच. तर असं झालं. तर खूप म्हणजे जसं करायचं होतं सेलिब्रेट तसं काही करता आला नाही. सगळ्या गोष्टी अशा <clears throat> मिस झाल्या. तर ठीक आहे, पण जेवढ्या जमेल इतका आम्ही हॉटेलमध्ये गेलो होतो तेव्हा पण मायराने काय आम्हाला व्हिडिओ म्हणजे मला शूट करून दिला नाही. भरपूर लेट झाला होता, 8 वाजून गेले होते. आम्ही गेलो होतो हॉटेलमध्ये, ज्योती हॉटेलमध्ये. तर तिथे पण गेल्यानंतर ना तिला दाल तडका वगैरे घेतला होता खायला. तिने फक्त 2 ते 3च घास खाल्ले. त्याच्यानंतर ती चिडचिड करायला लागली होती. तिला झोप येत होती का मस्ती करत होती का माहिती नाही, पण एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये ती मस्ती करत होती. आणि ते म्हणजे कटलरीज वगैरे कसे असतात ते पूर्ण काचेचे, भीती वाटत होती तिच्या हातातून पडेल वगैरे. तर तिने पण भरपूर तिथे मस्ती केली, ऐकत नव्हती नाही का, बसत नव्हती एकाच जागेवरती. तर तेव्हा पण तिने माझा मूड ऑफ केला, कारण की सगळेजण एवढ्या जोरजोरात ओरडत होती, सगळेजण बघत होती माझ्याकडे. तर ठीक आहे, तर लहान आहे, थोडंफार समजून घेतलं सगळ्यांनी. त्याच्यानंतर ना आम्ही घरी आलो, पण तिने काल अक्षरशः संध्याकाळनंतर ना जे रडायचं सुरू केलं होतं, तर ती काही शांत बसत नव्हती. पप्पा काय आले नव्हते, कारण की त्यांना पण बरं वाटत नव्हतं. मग त्यांच्यासाठी आम्ही पार्सल घेऊन आलो होतो. आई, मी आणि ते आणि मायरा, आम्ही तिघं चौघंजणं गेलो होतो. तर छान असा आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला. आणि त्यांनी म्हणजे मी सांगितलं होतं मोठा केक नको घ्यावा, काय माहिती नाही माझ्या डोक्यात काय आलं, मोठा केक नको, कारण की कोण खात नाही माझ्याशिवाय. तर मी 2 पेस्ट्री घेतल्या होत्या आणि मग त्या पेस्ट्री तसेच राहिल्या आणि तो केकच कटिंग केला. त्या पण छान होत्या. माझा फेवरेट आहे रेड वेल्वेट केक घेतला होता. तर छान असा बर्थडे सेलिब्रेट झाला, तर खूप छान वाटलं. आणि तिथे आणि त्याच्यानंतर दुपारी ते होते घरी, त्यांना सुट्टी होती, तर मी गेली होती नाही का बाजूवाल्यांकडे, त्यांना मेहंदी काढायची होती. तर मी पण मेहंदी काढलेली आहे, बघा कशी दिसते. ही त्याच्यानंतर काढले दुपारी, ही रात्री काढले. तर खूप छान असा रंग आलाय बघा. तर त्यांच्या नवरदेवाच्या हातावरती मेहंदी काढली, त्यांना खूप आवडली मेहंदी मी काढलेली, कारण की त्यांची पण मेहंदी खूप रंगली आहे. तर आणि त्यांची जी करवली आहे तिने पण मला सांगितलं मेहंदी काढायसाठी. तर बघू आता टाईम भेटल्यानंतर तिच्या हातावरती मी काढेन मेहंदी. तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की कालचा दिवस खूप छान होता, असं नाही का, नाश्ता वगैरे केला वगैरे छान असा. आणि त्याच्यानंतर ना सगळं असं झालं संध्याकाळी. तर ठीक आहे, 5 वर्ष कंप्लीट झाले ते, आता पुढचं पण लाईफ असं छान असं जावं बस एवढीच इच्छा आहे ईश्वराचरणी. तर असंच जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. आणि मी ह्याच्या पुढे टाकणार आहे व्हिडिओ, ते नक्की बघा. बाय. चला तर आम्ही चाललो आहे जेवण करायला बाहेर. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल आम्ही कुठे चाललो आहे. तर चला.
तिथं बस.
तर आम्ही फायनली पोहोचलेलो आहे ज्योती हॉटेलमध्ये. तर बघा, तर खूप छान असं रेस्टॉरंट आहे. तर चला, हा व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू करा, खूप आवडेल तुम्हाला. ते आम्हाला इथे बाहेर सोडले आणि ते गेलेले आहेत आईंना आणायला. ते आल्यानंतर आम्ही आतमध्ये जाऊ. तर पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर खूप छान असा मातीचा वास सुटलेला आहे. अजूनपर्यंत पाऊस चालू आहे, पण क्लायमेट तसं झालेलं आहे. तर मायराला लागलेली आहे झोप, कारण की भरपूर लेट झाला आहे आम्हाला. आळस देते. येऊ तिला घेतलं असतं तर.
जास्त भूक नाही लागत, डाळ भात थोडंसं नॉर्मल.
इथं बघा.